मूर्तिजापूरात ऑपरेशन सिंदूर शौर्यासाठी भव्य महिला तिरंगा रॅली, देशप्रेमाचं अप्रतिम दर्शन. देशभक्तीचा अनोखा जागर आणि महिलांची संघटित शक्ती यांचे भव्य दर्शन आज मूर्तिजापुरात पाहायला मिळाले. जुनी वस्ती येथील विठ्ठल मंदिरापासून सुरू झालेली तिरंगा रॅली शहरातील विविध मार्गांनी पुढे जात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथं जोरदार घोषणाबाजी, नारे आणि राष्ट्रगीतानं समारोप करण्यात आला. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत अतिरेकी व त्यांच्या ठिकाणांचा नाश करून देशाची मान वाढवली. या शौर्याला सलाम देण्यासाठी महिला शक्तीनं 2 तास देशासाठी, सैन्याच्या अभिमानासाठी या संकल्पनेतून मोठ्या संख्येनं तिरंगा झेंडा हातात घेतला. रॅलीच्या प्रारंभी महिलांनी जय हिंद, वंदे मातरम या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. विविध वयोगटातील मातांच्या, भगिनींच्या आणि युवतींच्या उत्स्फूर्त उपस्थितीनं रॅलीचा जलवा दुप्पट झाला. महिलांच्या हातातील तिरंगा, पारंपरिक वेशभूषा आणि देशप्रेमाचा तेजस्वी प्रकाश नागरिकांचं लक्ष वेधून घेत होता. या देशभक्तीच्या समारंभात मूर्तिजापूरचे लोकप्रिय आमदार हरीश मारुती अप्पा पिंपळे यांची पत्नी नूतनताई हरीश पिंपळे यांचं सुद्धा प्रामुख्यानं उपस्थित होऊन महिलांच्या संघटित ताकदीला सामर्थ्य दिले. त्यामुळे कार्यक्रमाला आणखी एक वजनदार पातळी लाभली. या रॅलीनं एक देश एक आवाज, महिलांचा अभिमान असा संदेश दिला. मार्गावर उभं राहून अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन देशभक्तीचा ज्वालामुखीचा स्फुरण अधिकच पेटवला. या कार्यक्रमाला महिला समन्वय अकोला विभाग संयोजिका लताताई किडे, सहसंयोजिका डॉक्टर सुजाता मुलमुले, अटल फाउंडेशन अकोला जिल्हाध्यक्ष रुपालीताई तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाला पुढील महिला महिला संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग होता. राष्ट्रसेविका समिती, संस्कार भारती महिला संघटन, ग्राहक पंचायत समिती महिला संघटन, पतंजली महिला एकतामुखी संघ मंच मूर्तिजापूर, कालिका देवी भजनी मंडळ, स्वामी समर्थ भजनी मंडळ, माऊली महिला भजनी मंडळ, जिगीषा महिला मंडळ, नर्मदा ज्ञान मंच, मराठा महिला समाज, आदिवासी महिला मंडळ, पारधीवाडा महिला मंडळ, ब्रह्मकुमारीज गायत्री परिवार. मूर्तिजापुरातील या ऐतिहासिक महिला तिरंगा यात्रेनं सैन्याच्या शौर्याला व देशभक्तीला नवसंजीवनी दिली असून संपूर्ण परिसर देशभक्तीच्या तेजानं भारावून गेलाय. जय हिंद, वंदे मातरम. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.